प्रत्येक वेळेस लेडीज उशीर करतात असं काय नाही बरं, आमचे सर पण उशीर करतात. आणि हे आता 3-4 वेळेस झाले, 5 मिनिट म्हणून 2 तास लावायचे.
मला आवरायला उशीर झाला नाही, मला यायला उशीर झाला.
तेच ते यायला उशीर. हे पदर असं करावं घ्या देवा.
कुंकू लावा ना त्याला. लावायचे
तिथं खाली खाली लाव, तिथं तिथं खाली. इथं ना, हा तिथं लावूया का सई? खाली पण जराशी लावा.
साडी नेसवली ना तिला.
ती साडी नेसली. तुम्ही आणली?
तिथे बस.
स्वामी मात्रे माने कामना कृती जय देवजी. रत्नावती गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकुमेश्वरा हिरे जडित मुकुट.
सराला ठेवला मी.
गणपतीला नाही.
आपण येते. खाली बस ना, खाली बस ना, खाली बस ना. पाडा.
फॅमिली, आणि आज आहे शुक्रवार आणि एवढी तयार होऊन अस्मिता कुठे चालले तर तुम्हाला माहीतच आहे. मी आत्तापर्यंत म्हणजे संतोषी मातेचे जसं म्हणजे मी माझी 12वी जशी झाली तशी मी संतोषी मातेचे उपवास करते आणि उपवास केल्याच्या नंतर 16व्या शुक्रवारी संतोषी मातेचं उद्यापन करते. तर आपण आज जाणार आहोत संतोषी मातेच्या मंदिरामध्ये संतोषी मातेचं उद्यापन करायला. तुम्ही असं म्हणताल तुम्ही पोलीस आहात आणि तुम्ही व्रत करता का? म्हणजे पोलीस पण माणूसच आहे आणि प्रत्येक माणूस, प्रत्येक स्त्री एखाद्या तरी देवाला मानते आणि तसंच माझं खूप म्हणजे सर्वच देवाला मी मानते, पण माझी श्रद्धा पूर्ण आहे ती संतोषी मातेवर. उपासना खूप कडक असते आणि ती केल्यामुळं खूप चांगलं होतं आणि ते सर्व तुम्ही तर माझं पाहतच आहात. म्हणजे आयुष्यामध्ये लाईफमध्ये कोणतीही म्हणजे तुम्ही म्हणतात ना जे शक्य नसेल ते पण शक्य होतं संतोषी मातेच्या कृपेने. तर आपण ब्लॉग आजचा शेवटपर्यंत पहा. आता निघालेली मी संतोषी मातेच्या मंदिराकडे, कारण की इथून आता मला जायचं आहे, 1 तासाचा रस्ता लागेल आणि गावाकडे म्हणजेच कोल्ह्याला माहेराकडेच मंदिर पण आहे. तिकडून आई, सोनी मामी वगैरे त्या येणारच आहात. तर ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा.
प्रत्येक वेळेस लेडीज उशीर करतात असं काय नाही बरं, आमचे सर पण उशीर करतात. आणि हे आता 3-4 वेळेस झालंय, 5 मिनिट म्हणून 2 तास लावायचे.
मला आवरायला उशीर झाला नाही, मला यायला उशीर झाला.
तेच ते यायला उशीर, पुन्हा आवरायला उशीर. चला उभं झाला मेकअप, पूजाला जायचंय आपल्याला.
चला.
तर मी पण मॅचिंग साहेबाच्या मस्त छान अशी साडी घातलेली आहे आणि आम्ही निघालो आहोत आता संतोषी मातेच्या उद्यापनासाठी. आणि तिकडून मंदिरामध्येच आई, सोनी मामी आणि क्रांती मामी दोघी पण आलेल्या होत्या. तर आम्ही इकडून फूल वगैरे ते सर्व घेऊन गेलोत, स्वयंपाक वगैरे गावाकडून म्हणजे दोघी वहिनींनी, आईनी वगैरे त्यांनी करून आणला होता. आणि मी साडी, हार, फूल वगैरे जेही लागतं आपलं ओटी भरण्याचं साहित्य ते सर्व घेऊन गेलते. आणि तिथं गेल्याच्यानंतर त्या ताईंनी छान मिऱ्या घातल्या आणि साडी संतोषी मात्याला घालण्यासाठी दिली. तर दरवर्षीप्रमाणे म्हणजे मी दरवर्षीच उपवास करते आणि मनोभावे जर उपवास जर तुम्ही संतोषी मातेचे जर केले तर खरंच तुमच्या इच्छा पूर्ण होतील आणि जेही तुमचं काही एखादं काम अडलं असेल किंवा तुम्हाला जे काही पाहिजे असेल, तुमच्या मनातली इच्छा असेल तर ती पूर्ण नक्कीच होती. तर एवढंच आहे की संतोषी मातेचा उपवास करायचा म्हटलं की संतोषी मातेचं कडक व्रत आहे, तिथं आंबट बिलकुल जमत नाही. मग शुक्रवारी तुम्ही आंबट बिलकुल खायचं नाही किंवा आंबटाला हात लावायचा नाही, असं हे व्रत आहे. तर त्यानुसार म्हणजे जर तुम्ही हे व्रत कडक केलं तर तुमचं खरंच खूप चांगलं होतं आणि ह्या व्रताचा जर भंग झाला तर वाईट पण होतं. तर त्याच्यामुळं जेही तुम्ही व्रत करत असाल तर संतोषी मातेचं कडक मनोभावे तुम्ही व्रत करायचं. एखाद्या वेळेस जर चुकून लागलं जरी तुमच्या म्हणजे हातात आलं आंबट वगैरे काही, तर मनोभावे प्रार्थना करून देवीला माफी मागायची. आणि होईल तेवढं तर मला तरी आत्तापर्यंतचा माझा अनुभव आहे की कधीच माझ्या म्हणजे शुक्रवार असेल, मी उपवास जरी करत नसेल त्या शुक्रवारी तरी पण मी आंबट त्या दिवशी खात नाही. तर हे पहा संतोषी मातेची छानपैकी ओटी भरण्यासाठी साहित्य, साडी, त्याच्यानंतर पीस, आपलं हळकून, सुपारी, त्याच्यानंतर सुपारी, खारीक, वाटी आणि नारळ असं तांदूळ असं ओटी भरण्याचं साहित्य, ओटी भरलेली आपण मातेची. आणि त्याच्यानंतर संतोष मातासाठी छान असा गजरा पण आणला होता मी, कारण की आपण जेही घालतो ते आपल्या मातेला. आणि देवीची ओटी भरायची म्हटल्याच्यानंतर कसं प्रसन्न असं वातावरण असतं आणि देवीच्या कृपेने एवढं माझं चांगलं झालं आहे, तर आपण त्या देवीचे आभार मानले पाहिजे. संकटाच्या वेळेस, दुःखाच्या वेळेस आपण जसं देवाला धावून देवाचा म्हणजे हे करतो, तसंच आपण जेव्हा आनंदी असतो किंवा तुम्हाला तुमच्या मनासारखं पूर्ण भेटतं तर तेव्हा पण देवीचे आभार मानायला जायला पाहिजे. आणि हे व्रत जेही करतील तर त्यांची मी म्हटलं ना पूर्ण इच्छा पूर्ण होतात. आणि हे व्रत कसं करायचं अशा बऱ्याचशा कमेंट मला आलेल्या. तर हे व्रत 16 शुक्रवार करावं लागतात आणि हे व्रत कोणी निरंकार करतं, कोणी खडीसाखराचे करतं, तर कोणी म्हणजे गुळ फुटाण्याचे करते. गुळ फुटाण्याचे कसं हे व्रत हे, तर 10 रुपयाचे गुळ फुटाणे आणायचे, त्याचे 3 भाग करायचे, एक गाईला चारायचा, एक देवापाशी म्हणजे देवीला ठेवायचा आणि तिसरा भाग आपण खायचा. दुसरं काहीच नाही खायचं, पाणी प्यायचं आणि ते तेवढ्यावरच तुमचा उपवास सुटेल. आणि चौथ्यांदा तुम्ही एक टाईम जेवण करून करू शकता किंवा एखाद्याला सहनच जर होत नसेल तर तुम्ही फराळाचं करूनसुद्धा हे उपवास करू शकता. म्हणजे यथाशक्तीप्रमाणे तुम्ही हे संतोषी मातेचे व्रत करू शकता. तुम्हाला असं कंपल्सरी नाही की हे असेच केले पाहिजे. फक्त कंपल्सरी आहे ते म्हणजे देवीला आंबट बिलकुल जमत नाही, त्या दिवशी घरात आंबट करायचं नाही, आमटाला हात लावायचं नाही, घरातल्याला होईल तेवढं म्हणजे लहान मुलाला वगैरे आंबट खायला द्यायचंच नाही. आणि आमच्याकडं तरी शुक्रवार असला की आंबट भाजी होत नाही आणि आंबट खायला पण काय होत नाही. त्याच्यामुळं म्हणजे कारण की लहान माझ्या मुलींना पण आणि साहेबांना पण सर्वांनाच, माझ्या आईला सगळ्यांनाच माहिती शुक्रवार असला की ही आंबट खात नाही. तर सहसा शुक्रवार असला की आमटाला टाळायचं. आणि हे पूजा व्रत केल्याने मला मनाला जेवढं समाधान भेटतं तेवढं मी असं म्हणजे शब्दात पण सांगू शकत नाही. देवीची प्रार्थना केली आणि आज माझे म्हणजे शुक्रवार उद्यापन संपन्न झालं म्हणून देवीची आभार मानले. आणि यापुढेही असेच तुमचे संतोषी माता आमच्या जोडीवर, आमच्या घरावर आशीर्वाद राहू दे. आणि पूजा झाल्याच्या नंतर देवीची मनोभावे कथा वाचली, म्हणजेच देवीची पुस्तिका आहे ती कथा आपण वाचल्याच्या नंतर खरंच खूप मनाला समाधान भेटतं. आणि त्या कथेमध्ये म्हणजे खूप म्हणजे चांगली कथा पण आहे. ते देवी संतोषी मातेचं एक पुस्तक भेटतं, त्यामध्ये ही कथा आहे. जर तुम्ही दर शुक्रवारी ही वाचली किंवा ऐकली तरी पण उपवास केल्याच्यानंतर चांगलं. किंवा आता घरात कोणी कोणी करत नाही, कारण की कोणी त्याला हात वगैरे लावायचा नाही त्याच्यामुळं. आणि आरती झाली, आरती आम्ही जोडीने केली. जोडीने आरती केल्याच्या नंतर बाहेर गणपतीचं मंदिर होतं, तर त्यांना दिली. आणि गणपतीला दिल्याच्या नंतर बाहेर ते भैया बसला होता, त्यांना पण आरती दिली. आणि ह्या काकू इकडं फोनवर बोलायला आता. इकडं तुळशी वृंदावन आहे, तर तुळशीची पण पूजा केली. आणि देवीला लावल्याच्या नंतर मी पण म्हणजे 2 गजरे नेलते, एक देवीला लावला, एक आपण पण लावला. मग मी विसरले होते गजरा लावायचं. त्याच्यानंतर होमाची पूजा केलेली आहे. आई पण आलेल्या आहेत. आणि इथं पूजा झाल्याच्या नंतर, आरती झाल्याच्या नंतर ह्या इथल्या मंदिरातल्या ताई येतात, त्या म्हणजे जे कलश असतं संतोषी मातेचा, तर त्याचं पाणी आपल्या तोंडावर मारतात आणि त्याच्यानंतर तीर्थ म्हणून प्यायला देतात. बाकी इथं फक्त श्रद्धा आहे, इथं अंधश्रद्धा वगैरे काही नाही. आणि आपल्या हिंदू धर्माप्रमाणे आपण जेवढं आपल्या देवाचं आणि आपल्या संस्कृतीचं जेवढं जपाल तेवढंच आपल्या समोर आपल्या लहान मुलांना ही त्याचं म्हणजे आपलं पाहून ते पण करतात.
तिकडे ठेवायचं आसराला ठेवलं मी.
तर त्यानुसार आता आरती झाली, सर्व झालं. त्याच्यानंतर नैवेद्य संतोषी मातेला दाखवला आणि बाहेर इकडं आसरा आहेत, आसराला पण नैवेद्य ठेवला. आणि हे व्रत झाल्याच्या नंतर म्हणजे आरती पूजा वगैरे झाल्याच्या नंतर 8 मुलांना जेवू घालायचं असतं. तर 8 मुलं इथं मला मिळाली नाहीत, तर मी काय केलं, 8 म्हणजे जे आपले ताटं पूजन करतात म्हणतात ना, मग इथं तर तसे मी 8 ताटं पूजन केले आणि ते 8 ताटं पूजलेले गाईला चारले, म्हणजेच 8 मुलाला जेवू घातल्याप्रमाणे आलं.
जाऊ का मी ते पाय पड.
आणि त्याच्यानंतर साहेबांनी इकडं नारळ फोडायचं, तर मस्त आपल्या तांब्याच्या म्हणजे तांब्याच्या तांब्याच्या नाही तांब्यामध्येच <laughs> पाणी टाकलं आणि नारळाचं पाणी प्यायला मला लहानपणापासून आवडते, हे साहेबांना माहीत होतं, त्याच्यामुळं म्हणे आण म्हणे तुला पाणी देतो. आणि त्याच्यानंतर लगेचच सर्व जेवढी मंडळी आलेली होती तिथं ते 8 जणांची आपण पूजा करून गाईला चारल्याच्या नंतर ज्याही सुवासिनी आणि पुरुष मंडळी, कारण की इथं जे व्रत करतात तेच ह्या मंदिरात येतात, तर तेवढ्यांसाठी छान असं उद्यापनाचं काय काय असतं जेवायला, तर खीर, पोळी, पुऱ्या, भजे, पापड, त्याच्यानंतर चणे, आलूची भाजी, एवढे पदार्थ प्रसाद म्हणून असतात. तर खीरपुरी ही म्हणजे खीरपुरीचा प्रसाद संतोषी मातेला असतो, हरभऱ्याची भाजी असती. आणि हा सर्वांना वाढल्याच्या नंतर सर्वांना कुंकू लावले आणि साहेब पण जेवायला बसलेले इथं. आणि खरंच आपल्या म्हणजे आपल्याला घडेल तेवढ्यांची म्हणजे जेवढे आलेले तर तेवढ्यांना जेव घातल्याच्या नंतर जे मनाला समाधान भेटतं ते खरंच संतोष मातेच्या कृपेने सर्वांचं चांगलं हो. आपल्या इन्स्टा फॅमिलीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.